असे आता निवडणुका झाल्या, तसं तर माझ्याकडे मतदारसंघाचं विजन पूर्ण तयार आहे याची जाणीव तुम्हाला पण आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करत असताना कोणत्या गावामध्ये कुठलं काम आहे, कोणत्या गावामध्ये कुठलं काम प्रायोरिटीने घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीची मला माहिती आहे. आता हे अधिवेशन संपल्याच्या नंतर एकदा काही प्रमुख लोकांशी चर्चा करून पहिल्या टप्प्यात कुठली कामं केली पाहिजे, दुसऱ्या टप्प्यात, असं एक दोन तीन टप्प्याचं जर मी ठरवलं आणि तर ते सोयीचं होईल. आता एखाद्या गावात दोन तीन कामाची आवश्यकता आहे, प्रामुख्याने एका महत्त्वाचा विषय आहे, तो त्या कामाला आपल्याला प्राधान्य देता येईल. माझ्याकडे पूर्ण गाव, लोहा मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये काय अडचण आहे, काय पाहिजे याची इत्थंभूत माहिती आहे, त्या पद्धतीने.
सर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या कंधार शहराच्या सभोवताली हायवे गेले, मग राज्यमार्ग असेल, महामार्ग असेल, परंतु कंधार शहराला जे जोडणारे रस्ते आहेत त्या रस्त्याचं काम बऱ्याच दिवसापासून रखडलेलं आहे. त्याच्यामुळं बाहेरून जाणारे रस्ते चांगले आणि शहरामध्ये प्रवेश करतानाचे रस्ते खडखडाट अशी परिस्थिती आहे.
तर या संदर्भामध्ये मी अकरा किंवा बारा तारखेला उद्याच्या आदरणीय गडकरी साहेबांची भेट घेत आहे. प्रामुख्यानं पांगऱ्यापासून महात्मा बसवेश्वराचा पुतळा ते कंधार हा जो रस्ता आहे तो सी आर एफ मध्ये घ्यावा अशी मी त्यांना विनंती करायला दिल्लीला चाललो आहे. तो रस्ता जर एक घेतला तर त्या नॅशनल हायवे पासून जोडल्या जाईल. महाराणा प्रताप चौक ते बहादरपुरा या रस्त्याचं रुंदीकरण करून केलं तर इकडनं एक दळणवळणाची व्यवस्था होईल. आणि शहरापासून आता जो सध्या ब्याऐंशीकडे जरी असला तर दुर्लक्षित असलेला आपला लोहा रोड, कारण हायब्रिड ॲन्युटीवर जो रस्ता झाला तो घोडज फाट्यावरून पलीकडे गेला आणि मध्ये येणारा रस्ता खराब आहे. ही प्रामुख्यानं दोन तीन रस्ते जोडण्याचा माझा प्रयत्न आहे आणि ते दुहेरीकरण असेल.
आणि दुसरा प्रश्न शहराचा असा आहे सर की आपल्या काळामध्ये आपण लिंबोटी प्रकल्पावरून शहरामध्ये पाणी पुरवठा करणारी योजना कार्यान्वित केली, परंतु पाणी आहे नव्वद एच पीच्या मोटरने शहरात पाणी येते, परंतु शहरात आलेल्या पाण्याचं साठवणूक जी आहे ती कमी असल्यामुळं शहरामध्ये दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी येते. तर हाही प्रश्न कुठल्या पातळीवर म्हणजे आपण सोडवू शकू?
मी परवाच नगरपालिका प्रशासनाची बैठक घेतली.
आणि प्रामुख्यानं नगरपालिकेच्या लोहा आणि कंधारच्या अडचणीच्या संदर्भात दोन्ही सीओ, दोन्ही प्रशासक, त्यांचे इंजिनियर, तर इथं काही जे काही अर्धवट काम राहिले त्याच्यासाठी साधारणतः सहा सात कोटी रुपयाच्या निधीची आवश्यकता आहे. तुम्ही ते कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं होतं, पण कॉन्ट्रॅक्टर काही अडचणीमुळे येऊ शकले नाही. मी ती सगळी माहिती घेऊन आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री यांना भेटून जे अर्धवट राहिलेली योजना आहे ती पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न आहे.
आणि दुसरा एक सध्या म्हणजे चर्चेत असलेला विषय असा की अंतेश्वर बंधाऱ्यामधून अहमदपूर तालुक्यामध्ये झरी येथे पाणी जाणार आहे. जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील ज्यावेळेस बहादूरपुऱ्यामध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी तशा पद्धतीची योजना मंजूर झालेली आहे, किती टीएमसी पाणी मंजूर झालेलं आहे याचं त्यांनी त्या ठिकाणी माहिती दिली. परंतु आपल्या भागातलं पाणी म्हणजे अंतेश्वर बंधारा हा जवळपास पावणे दोनशे दोनशे कोटी, योजना जवळपास चार हजार कोटीची. मग आपल्या भागामध्ये हे पाणी राहावं, इथली शेती सिंचनाखाली यावी अशा पद्धतीचा एक मतप्रवाह राष्ट्रवादी काँग्रेसचे एम आर एसचे माजी आमदार शंकरनाथ धोंडगे हे आता इथलं पाणी जाऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊन समोर आले आहेत. त्याबद्दल आपली भूमिका काय?
त्यांनी भूमिका घेतली, त्यांच्या भूमिकेचं स्वागत आहे. कोणालाही वाटणं स्वाभाविक आहे की आपल्या भागातलं पाणी आपल्या भागातल्या शेतीसाठी मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये गैर नाही आहे. परंतु जेव्हा अंतेश्वरमधनं पाणी देण्याचा निर्णय झाला तेव्हाही मी आमदार नव्हतो आणि लोअर मन्यारमधनं उदगीरला पाणी देण्याच्या संदर्भात निर्णय झाला तेव्हाही मी आमदार नव्हतो. मी जरी आमदार नसलो किंवा असलो तरी असे काही निर्णय आमदारांना विचारून घेतल्या जातातच असं काही नाही. पण स शक्यतो एक अशी असते किंवा आमदारांना चर्चा होत असते. आता झाली न झाली मला त्याची माहिती नाही. निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मी जेव्हा पेनूरला गेलो तेव्हा लोकांनी सांगितलं की असं असं अंतेश्वरनं अहमदपूरला पाणी जाणार आहे. तेव्हा मी जाहीरपणाने सांगितलं की मी या तालुक्याचा आमदार होणारच आणि हे पाणी मी जाऊ देणार नाही. मी या संदर्भामध्ये वरिष्ठाशी बोलणार आहे. परंतु काही पुढारी नांदेडचे येऊन गेले, ते पाच वर्षाला एकदा येतातच जरूर, आणि त्यांनी जन्मल तेव्हापासून कंधारसाठी काही केलंय असं मला स्वतःला वाटत नाही. केलं असेल एखादं काम सांगावं, मी कान धरायला तयार आहे.
पण येणे आणि कोणाच्या तरी विरोधासाठी भडकावणे एवढाच त्यांचा उद्योग राहिला. तर ते बोलताना असं म्हणाले की कंधारचंच पाणी बाहेर जाते हे वाईट आहे. तर माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आहे की आपलं जर सरकारमध्ये काही वजन असेल तर ते वजन दाखवून द्यावं. हे जे पाणी जाते ते रद्द करून दाखवावं आणि मग आम्हाला विश्वास पटेल की खरंच यांचं वजन आहे. आपण एका जबाबदार पक्षामध्ये काम करत असताना विचार करून बोललं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. केवळ बोलण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे. आता आयुष्यात तर कंधार लोह्यासाठी काही केलं नाही, मग उदगीरला जाणारं पाणी आणि अहमदपूरला जर जाणारं पाणी थांबवलं तर मी त्यांचे जाहीर आभार मानेन. ते सत्काराला वेळ देत असतील तर त्यांचा एक सत्कार करीन कंधार लोह्याच्या जनतेच्या वतीने. कारण कोणी मदत करत असेल तर त्यांना चांगलं म्हणायला कमीपणा घ्यायची काही आवश्यकता नाही. आणि माझ्या पातळीवर मी ह्याचा प्रयत्न करणार आहे. आता उदगीरचं काम जवळपास नव्वद टक्के पूर्ण झाले, अंतेश्वरचं काम सुरू झालेलं नाही. ते सुरू झालेलं नाही त्याला कसं थांबविता येईल किंवा सुरू होऊ नये याच्यासाठी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझा शंभर टक्के प्रयत्न राहणार.